ही चर्चाच कधी नव्हती, चर्चाच झाली नाही. ही चर्चा राज्यभर आज पसरली. कदाचित असं दिसायला लागलंय की आपले जे विरोधक आहेत त्यांनीच मुद्दाम ही बातमी दिली असेल की रामराजांची बॅच जाते तिकडं तुतारीकडं, तर आपल्याला इथं कमळावर उभं राहता येईल असं तर नसेल. कारण या मंडळींना हे असलं करायची हे अत्यंत घाणेरडी सवय. मी या चॅनेलच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तटकरे साहेब त्यांचे दोन फोन येऊन गेले. ते तटकरे साहेब, मी काही गोष्टी आल्यावर बोलणार आहे आणि त्यातली एक गोष्ट बाकी मला मान्य करायला लागेल. अजितदादांची जेव्हा यात्रा निघाली त्या यात्रेचं नाव मी विसरलो, आनंद मंगल कार्यालयात आपण वेगळी बैठक घेतली आणि दादांना आपण काही गोष्टी सांगितल्या होत्या. बापूच्या ईडीची केस झाली, तिला माजी सभापती सौ रेश्मा भोसले बसल्यात, त्यांच्यावर वेडेवाकडीची काही उत्तरं प्रश्न ही दिली गेली. राज्य पातळीवर एकही माणूस गेल्या 25 वर्षात माझा शत्रू नाही, एक आमदार सोडला तर तोही आपल्या जिल्ह्यात. शत्रू म्हणजे राजकीय शत्रू, वैयक्तिक शत्रुत्व मी करत नाही, वैयक्तिक शत्रुत्व मी मानत नाही. राजकारण हे राजकारणापुरतं असावं असा मानणारा घराचा मी एक आत्ताच्या पिढीचा माणूस. तर आम्ही उत्तर काय द्यायची? आणि घरी बसलेल्या कार्यकर्त्यांचा रिकामा नेता म्हणून अजितदादाच्या पार्टीत गेलं काय आणि अजून कम्युनिस्ट झालं काय आणि रासपत गेलो काय, त्याच्या मागे कार्यकर्तेच राहिले नाहीत. अशा माणसाला, अशा नेतृत्वाला अजितदादा तरी काय करू शकणार आहेत, एवढं बाकी मी तुम्हाला मान्य करेन. आता बोलायला नको तरी मी बोलतो की अमित शहा साहेबांनी कबूल केलं होतं की मी त्या जिल्ह्याच्या कार्यक्रमाला, जिल्हा बँकेच्या 75च्या कार्यक्रमाला मी येतो. हा फोन झाला होता, होकार घेतला होता. दिल्लीत जाऊन खासदार नितीन पाटील जाऊन त्यांना निमंत्रण दिले होते. कुठनं माणमधनं दहिवडीतनं फोन गेले. ते असं जर होणार असेल आणि त्याला राज्य पातळीची नेतृत्व आणि देश पातळीची नेतृत्व ही जर त्याला जर साथ देणार असतील तर आम्ही करायचं काय, हा खरा प्रश्न मी अजितदादांना जाऊन विचारणार. हे राम निंबाळकर शाणे, मोठे कॉन्ट्रॅक्ट कुठले, निंबळकचे, बापूंच्या गावचे, त्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही कॉन्ट्रॅक्टर म्हणून होता, तुमच्या याचं आम्ही कौतुक केलंय, तुम्ही राजकारणात उडी घेताय. राजकारणात जेव्हा उडी घेतली जाते तेव्हा राजकीय नेत्याच्या नादाला लागू नये, माझ्या तर नादाला चुकून लागू नये.
15 दिवसापूर्वी, 20 दिवसापूर्वी हीच बातमी परत फिरायला लागली, रामराजे आज जाणार आहेत, आज जाणार आहेत, तो आज जाणार आहे. हे कोण करते? त्या दमदाट्या आम्हाला थांबवणारच की नाही? का आम्हाला वाटायला लागले की आम्हीच पाकिस्तानात गेलोय का काय आम्हाला वाटायला लागले? याचा न्याय आपण आपल्या नेत्याकडे मागायचा. शरद पवार ते अत्युच्च पातळीवरचे नेते, सत्तेत जाऊनही इलेक्शनमध्ये ही पद्धत जर होणार असेल तर सत्ता आपल्या कामाची नाही. आपल्याला, मला स्वतःला मी पवार साहेबांना देव मानतो, अजितदादांना तेवढंच मानतो. अजितदादांचे गुण जे आहेत त्याचा विचार करून, भविष्याचा विचार करून आपण हा निर्णय घेतला. पण माझा कार्यकर्ता हा माझ्या राजकारणाचा नव्हे तर माझ्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदू जोपर्यंत सुरक्षित राहत नाही तोपर्यंत माझी काही भारतीय जनता पार्टीची भांडणं नाही. परंतु जोपर्यंत दिल्लीत एक भारतीय जनता पार्टी आणि साताऱ्यात एक नवीनच भारतीय जनता पार्टीचं पिल्लू जे माणमधनं सुरुवात आहे, ज्याचं एक शाखा ही फलटणमध्ये आहे आणि त्यांना जोपर्यंत ताकद मिळते तोपर्यंत अजितदादांना आम्ही प्रश्न विचारणारच की आम्ही काय करायचं हे तुम्हीच आम्हाला सांगा. एक सांगा तरी की हे थांबणं शक्य नाही. भारतीय जनता पार्टी माझं ऐकते का नाही ऐकते, आम्ही आमच्या पद्धतीने बघू. माझं काही शरद पवारांशी भांडण नाही, माझं मोदींशी भांडण नाही, माझं देवेंद्र फडणवीसांशी भांडण नाही, माझं माझ्या तालुक्याचं तर मला बघायचे अधिकार आहेत की नाही. ते बोलणार नव्हतं खरं वाढदिवसाच्या दिवशी. काय त्या आगवण्याचं माझं काही प्रेम नाही. आगवण्याचं काय केलं? अहो लाज वाटते की आगवण्यासारख्या त्याच्याच कार्यकर्त्याला 16 केसेस केले, त्याच्या मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला, त्याच्यावर केस झाली, अजून एक आत्महत्या झाली, यांचं नाव घेतलं गेलं, तपासच नाही. तर त्यांना सगळंच माफ असेल तर तसं एकदा सांगून टाका की रणजित नाईक निंबाळकराला काही आम्ही होऊन देत नाही तोपर्यंत तो कमळ आहे, आवरण कमळावर तुम्हाला मान्य करायचं असेल तर महायुती. अहो हे काय कशाची महायुती येतो?
साखरवाडीची लोक इथे बसलेत की रामराजांच्यावरचा विश्वास आहे हा की तो जो निर्णय घेतील हा माझ्या भल्यासाठी होईल, हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला पटत होतं. आज मला तुम्ही सांगताय की तुतारीकडे जा, हा मोठा ऐतिहासिक क्षण फलटण तालुक्याच्या राजकारणात आलेला आहे. आणि कार्यकर्त्यांनी जेव्हा जे सांगितलेलं असतं ते नेत्याच्या कानावर घालणार आणि योग्य तो निर्णय घेणार, एवढं बाकी मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. आज बऱ्याच चॅनलचे निराशच झाले असणार आहे सगळे, याच्यात कोण किती बसले मला नाही माहिती. माझ्या माग म्हणजे एक तर चॅनलवर मी दिसत नाही, मला ते कसला माझा कट्टा असतो त्याच्यावर सभापती असल्यापासून बोलवतात. म्हटलं नको बाबा माझा कट्टा, आपलं फलटण कट्टा आहे ते बरं आहे, नको तुमचा कट्टा, आम्हाला काय करायचं आहे, कट्टा नको फट्टा नको, काय करू नका, फक्त फलटण तालुक्याला बट्टाही लावून देणार नाही, एवढं बाकी निश्चित. मग ते रणजित नाईक निंबाळकर, हा क्षण तुमच्या लक्षात येत नाही. 30 वर्ष खपून आपण तालुक्याचं पुनर्वैभव आणलं आणि ह्या माणसाच्या हातात जर आपण दिलं तर काय होईल तुमचा, तुमचा प्रत्येकाचा आगवणी होईल, प्रत्येकाचा. कुठे गेलं की घाटावर चाललं. अहो 6 आमदारांचा खासदार हा त्यांचा बॉस, त्या माणच्या आमदाराचं पिशवी घेऊन भाऊ काय झालं काय करू, रामराजे असं म्हणले. आपला कॅनॉल कमिटीवर जयकुमार मेंबर होते हे माहितीये का तुम्हाला? सर मी थांबवणार, मी अजितदादांना हे सगळं सांगणार आहे, अजितदादा त्याच्यावर योग्य तो निर्णय घेतील. मी पवार साहेबांना आज तागायत भेटलेलो नाही, कुठल्या तोंडाने मी त्यांना भेटू हे मला तुम्ही सांगा. ज्या माणसाने मला आमदार नसताना मंत्री केलं 2009ला, त्या माणसाला सोडताना माझ्या जीवाला काय वाटलं असेल हे आमचं आम्हाला माहिती आहे. आमच्या घराच्या या परंपरा नसताना केवळ तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून आपल्याला संरक्षण मिळेल, मनाला दाबून पवार साहेबांना सोडलं हेही प्रामाणिकपणे सांगेन. आणि जर जायचंच झालं पवार साहेबांच्याकडं तर तुम्हाला साक्षीला घेऊन तुम्ही जर मला शब्द दिला, तिथं बापू बोलला की ईडी लागून द्या नाही तर बीडी लागून द्या, परंतु रणजित नाईक निंबाळकराला कीड लागल्याशिवाय मी थांबणार नाही. आणि गावोगावी जर कार्यकर्ते बाहेर पडून जर कामाला लागले तर या माणसाचं डिपॉझिट राहू शकत नाही, एवढी ताकद तुमच्यात आहे हे मला माहिती आहे. अजून काय बोलू?
आता कशाला ओरडतो, जरा बिघडला का बापू? जेवायचा देवा होता, कुठल्या गावचा आहे कोणाला माहित, बहुतेक इथलाच असं चव्हाणवाडीचा. कशाला बाबा, जरा शांत राहा. जास्त वेळ आली तर मलठणला जा. तर जास्त काही बोलून चांगल्या कार्यक्रमाची शोभा मी करू शकत नाही. हे बघा, अजितदादांच्याकडे गेलो, विचारपूर्वक गेलो, पवार साहेबांना दुखवलं, वाईट वाटलं तरी गेलो. जे काही याच्या पुढे होईल तो निर्णय तुम्हाला केंद्रबिंदू धरून, जर माझा कार्यकर्ता सत्तेतनं जर असुरक्षित असेल तर आपल्याला वेगळा विचार करायला लागेल, एवढं बाकी निश्चित मी तुम्हाला सांगतो. आणि त्या पद्धतीने याची पुढची पावले पडतील, एवढा मोठा कार्यक्रम होईल, एवढी मोठी प्रसिद्धी मिळेल. संबंध चॅनेलचं मी आभारी आहे. तुमची निराशा केल्याबद्दल I am very much sorry की तुम्हाला वाटत होतं NDTV पासून सगळ्यांचे पोत. अहो काय आमच्या ते हो एवढं, आम्ही कुठं कोपऱ्यात, सातारच्या कोपऱ्यातला हा तालुका, त्या जोडला खंडाळ्याला, तिथनं बाहेर काढलं, सोडलं उत्तर कोरेगावला. ती लोक दुष्काळी, आपण दुष्काळी, माण दुष्काळी, खटाव दुष्काळी, ते राहिलं बाजूलाच राहिलं, बोलतात तिकडेच राजकारण चाललं. विकासाचं कोण बोलतंय आजकाल? जाता जाता मी तुम्हालाच एक प्रश्न विचारून जातो. आज दुपारी मी 1:30 वाजता 2:30 वाजता जेवतो. माननीय मोदी साहेब तिथं आले, हेलिकॉप्टर घेऊन आले, विमानातनं आले. त्यांनी जी उद्घाटनं आतापर्यंत केली त्यातली किती उद्घाटनं ग्रामीण भागात होती आणि किती उद्घाटनं ही मुंबई आणि मुंबईच्या परिसरात होती, याची आकडेवारी तुम्हाला काढता आली तर तेवढं माझ्यापर्यंत. हजारो कोटीच्या खाली मुंबईत चालली आहे, म्हणजे आम्ही काय जनावर आहे? मुंबईच्या विरुद्ध मला काय बोलायचं कारण नाही, आपल्या लोकांनाही मुंबईने जगवले. म्हणजे शेवटी होणार आहे काय की 800 खासदार जेव्हा होतील तेव्हा आपल्या जिल्ह्याचे आमदार आणि खासदार कमी होणार आहेत. सगळा राजकीय बॅलन्स हा मुंबई, पुणे आणि नाशिक. आत्ताच 125 आमदार तिथे लागतात, किती 144 किती राहिले? आणि हे जोपर्यंत डिस्पॅरिटी जी तयार झालेली आहे की लोकसंख्येच्या आधारावर आम्ही मतदान घेणार, आम्ही मतदार संघ करणार, हे जोपर्यंत होत नाही, शेवटी सत्तेचं राजकारण आहे. 144ची बेरीज झाल्याशिवाय सत्ता येत नाही, हे आपल्याला मान्य करायला लागेल. जे काय आमदार आपले आहेत हे आपले विकासाच्या दृष्टीने काम करणारा हा दीपक चव्हाणाला आपण पुढे केलेलं आहे. चौथ्यांदा त्यांना आपण पुढे केलेलं आहे. फलटण तालुक्याच्या इतिहासात 3 टर्मच्या वर कोणी आमदार झाला नाही. मी स्वतः निवडून आलेला आमदार 3 वेळा झाले. चिमणराव 3 वेळा, भोईटे साहेब 2 वेळा, हरिभाऊ निंबाळकर 1 वेळा, महाराज साहेब 2 वेळा, शिवाजीराजे 1 वेळा. हा आपला इतिहास. दीपकराव, तुम्हालाही वागताना बोलताना मोठ्या जबाबदारीने याच्यापुढे वागायला लागणार. तुम्हाला स्पष्ट सांगतो की आमचं जे राजकीय कल्चर आहे, आमच्या घराण्याचं जे राजकीय कल्चर आहे, ते सांभाळण्याची ऐतिहासिक जबाबदारी ही तुमच्यावर येऊन ठेपलेली आहे आणि ती तुम्ही आतापर्यंत पार पाडली आहे आणि पुढेही पाडाल याचा माझा विश्वास आहे. त्यामुळे पक्ष कुठला आणि काय आहे हे ठरेल, त्याला काय आपल्याला काळजीचा विषय नाही. पण जो कोण पक्ष असेल त्यांनी आमचे कार्यकर्ते सुरक्षित ठेवायचं आम्हाला शब्द दिला. पवार साहेब आज सत्तेत नाही आहेत, आपल्यालाही माहित. आपण अजितदादांच्याकडनं अपेक्षा ठेवली कारण ते सत्तेत आहेत आणि ह्या जोपर्यंत पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी माझ्या लोकांना काही उत्तर देऊ शकत नाही. अशी परिस्थिती माझ्या नेत्यांनी अजित पवारांनी माझ्यावर आणू नये एवढीच माझी त्यांना विनंती आहे. तटकरे साहेबांना मी फोनवरून हे सगळं कळवणार आहे. जे काही ठरेल ते तुमच्यासमोर येऊन संजय बाबा बोललेले असे 2-4 दिवसात प्रमुख कार्यकर्ते आपण एकत्र बसू, ठरवू. तोपर्यंत तुम्ही कळ काढावी, बाग सांभाळायला पाडावा आणि काही जरी निर्णय झाला तरी इलेक्शनच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी मी पळ काढणार नाही हा मनाचा निश्चय तुम्ही मला कळवावा एवढीच विनंती करतो. बापूला शुभेच्छा. आपण आल्याबद्दल आपल्याला आभार. आणि हा कार्यक्रम संपला असं मीच जाहीर करतो.